चला, आमची मंडळी सगळी रेडी असा. मस्त की आम्ही वनभोजन करूक जातो, चिकन बनवूक. टेम्पोतून इलो सगळेजण मुंबईकरी. पहिल्यांदा आता चाललो मजा करूक. देवदर्शन वगैरे करून झाला सगळे जे मुंबईवाले इलेले होते ते. आणि आता आम्ही चाललो आमच्या जुन्या घराकडे. तिकडे नवगिरो म्हणून स्पॉट असा, तर गणपतीच्या वेळेस आपण तिकडे पोहाक जातो. आणि आज चाललो आपण व्हाळावर चिकन पार्टी करू. सगळे टोप वगैरे सगळं सामान घेऊन सगळी मंडळी आम्ही चाललो. भरपूर मजा येते या. तर आम्ही रानात कसा चिकन बनवतो, काय मजा करतो ती बघूसाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ कसं वाटलं तो कमेंट करून नक्की सांगा. ए चला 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 चला. अय मस्त पूर्ण रानात ना चाललो आम्ही सड्यावर ना. भारवी बघ ताडपत्री घेऊन, स्पीकर वगैरे घेऊन. चला फुल धमाल. मस्त की जंगलातल्या वाटेन चाललो आम्ही. प्रत्येकाकडे सामान असा. श्रावणी, स्वरा, साक्षी टोप घेऊन आणि मेन माणूस रोनित भाताचो टोप घेऊन असा. रोनित तू पडलास तरी चला, आता भाताचो टोप पडता नाही, कळला? हा सांभाळून चला रे, पायाखाली दगड वगैरे बघा. फुल दगडात ना आम्ही चाललो मस्तपैकी जंगलाच्या वाटेन. चला इकडून खाली आहे ना, हा इथून खाली वाट मळलेली असतली बघ. चला हळूहळू चला, सावकाश सावकाश. थांबा जरा, हेंका येऊन देते, एकत्रच जाऊया. फुल दगडात ना जावचा लागता या ना घर. तर आपण आता इलो आपल्या जुन्या घराकडे. तर अगोदर आमचे आई वडील, आजी आजोबा सगळे इकडे राहायचे, पणजी पंजोबा आपण. तर आता आता पूर्ण हे झाला काय तर मातीची घरात ती पडली. हा ह्या आता आज त्यांचा घर, दुसऱ्यांचा काकांचा. आणि इकडे ही सगळी घरं होती आमची. तर त्या ठिकाणी तर पूर्ण झाडं इली आहेत. तर आपण आता इकडून आपल्या कलमातून जातलो खाली नवगिऱ्यावर. तर आम्ही पूर्ण आमची ही जुनी घरा वगैरे असत, त्याच्यानंतर जी कलमा वगैरे ती सर्व यांका दाखवतो नवीन मंडळींका. आणि त्यांका पण खूप इंटरेस्ट असा, मजा करूक येतात, प्लस ह्या सगळा बघूक पण गावता. चलो एक हॉल्ट मस्तपैकी. तर आम्ही आमच्या आंब्याच्या बागेच्या थंय इलो, थोडा वेळ हॉल्ट, त्याच्यानंतर मग जायचा खाली, अजून भरपूर खाली जायचा, भरपूर अजून भरपूर. तर थोडी जरा तहान लागली. सामान सगळं आपण घेतलेलं, पूर्ण टोप वगैरे, जेवणाचे सगळे वस्तू. हा अथक परिश्रमानंतर आम्ही आता आमच्या डेस्टिनेशनवर पोचतो. इकडे जवळच डेस्टिनेशन असा, भरपूर एकदम डोंगरातून खाचा खळग्यातून इलो, काट्यातून. ए चला चला चला, दमलास. ए चिकन खायला मिळणार सगळ्यांना.
ए, सगळ्यांना चिकन खायला मिळणार. चला.
मला लागला आहे काटा.
काटा लागलाय, चला काटा पण काढूया. चला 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 चला. इकडनं का खाली खाली तो बघ वेद गेलाय. चला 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 चला. साक्षी, कसा वाटता? एकदम मस्त. विना, भारी ना? आजी वगैरे इकडे पाणी भरूक यायची. ए आजोबा तुझे इकडे आणि आजी पाणी भरूक यायचे कलबा शिपूक. हा, आणि हेका भाताचं टोप येणार नाही हा. हो, चला, फायनली आपण पोचलो आपल्या डेस्टिनेशनवर. आपण भात घराकडनंच बनवून आणलो हा. इकडे फक्त आपण चिकन करतलो. हा. वा, मस्त, एक नंबर जागा असा आहे. तर इकडे आपण इलेलो पोहाक. तोच एरिया आहे. मग आपण गणपतीत आलेलो ना, किती पाणी होता मग. वा, तुफानी. येस. तर इकडेच आपण आता जेवण करतलो मस्तपैकी आणि जेवतलो. तर आपण जागा इकडे फायनल केली आहे. या दोन दगडाच्या बाजूक इकडे आपण चूल करतो. लाकडा वगैरे जमा करूक सुरुवात केलेली असा. सामान सगळं आपण इकडे ठेवतो मस्त. आता एवढी पण सावली नाही हा, पण ठीक आहे, चालता. ओके, आपण कागद वगैरे सगळं आणलेलं असा. लाकूड जमा करतो. ए, तुम्ही लाकडा घेऊन यावा, लाकडा. आग पेटूया पटापट. आणि बाकीचे कोणतरी हे घेऊन जावा, क्लीन करून घेऊन या चिकन. तुम्ही हे श्रावणी, भावी, तुम्ही ह्याच्यातले हे काढा ना ते कोथिंबीर वगैरे, आला लसूण, ते कांदे, ते सगळं. ते याच्यात कोथिंबीर आहे बघ त्या ह्याच्यात. ते कोथिंबीर क्लीन करायला पाहिजे. तो टोप घेऊन ये. विना, जास्त लाकडा आणू नको हा.
मला होतंय.
हा? <laughs> विना आपल्या वजनाच्या मनात लाकडा घेऊन येता. <laughs> अरे बापरे, सगळेजण लाकडा शोधूक चालली आहेत.
बस झाले अमित काका.
चल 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 चल. हा, इकडचीच सुकी लाकडा आपण घेतो हो. अरे, तुम्ही उन्हात काय बसतास? इकडे बसा सावलीत.
सावली तोपर्यंत बसतो.
हा, बसा बसा बसा, काय पण बसा. हा, इकडे कांदा टोमॅटो वगैरे पूर्ण कटिंग सुरू असा. आणि इकडे आता आम्ही आग पेटवतो. हा, तेवढीशी आणि थोडंसं एक हे टाक, त्याच्यातलं एक दे, न्यूजपेपर एक दे, न्यूजपेपर दे.
तोडून टाकू की अशीच टाकू?
हा, तोडून टाक, तोडून टाक, बारीक बारीक तुकडे कर. न्यूजपेपर घे, न्यूजपेपर खाली टाक म्हणजे पेटेल. ह्याच्यात असं खाली ठेव न्यूजपेपर. थांब, आधी आग लावू नको. हां, आता ह्याच्यावर सगळे ती ना बारकी बारकी लाकडं ठेवा.
वेद, प्रसाद आग पेटवेल. तू एक काम करे, तू ते दोन टोप घे, तो वाला आणि तो वाला, आणि तुला सांगतो ते हे कर, त्याला माती लाव टोपाला. अजून असले बारके बारके लाकडं घे, टाक तिकडे. हां, आता ती आता माती थोडीशी ओली अशी टोपाच्या बाहेर ने आणि खालून पूर्ण लाव. हां, असं. हां, असं नको, खालीच ठेव टोप, नाही तुझ्या अंगाला लागणार. हां, ओके. हां, अशी माती लाव. हां, बरोबर, एक नंबर. तर हे आपण टोपाक इकडे माती लावून घेतो. हां, तशी माती लावून घे, असा ओला बरोबर. वायच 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 लाव. भारी. वेद शिकलो. वेद फूड टेक्नॉलॉजी शिकता, हॉटेल मॅनेजमेंट होय ना? हॉटेल मॅनेजमेंट शिकता. त्याका आपण ट्रॅडिशनल रेसिपी कशी बनवतो कोकणातली ती दाखवतो जंगलात इल्यावर. आणि त्या पण साईडने पण लाव, फक्त एक हात तो तुझं हे करू नको, आतून फक्त माती लावू नको, पूर्ण बाहेरून त्या धार याच्यापर्यंत, धारपर्यंत. हे आपण का लावतो की चुलीवर पूर्ण तो टोप काळो पडता, त्याच्यामुळे आपण अशी माती लावतो. लाव पूर्ण.
बाजूला जास्त नाही लागली तर चालेल ना?
नाही, बाजूला पूर्ण तिथपर्यंत लावली पाहिजेत. हां, ते त्या वरच्या टोकापर्यंत. हां, अजून वरती. बस. हां, तेवढी लावायची. हां, पूर्ण अशी गोल लावून घे चारी बाजूने. असा फिरवतो, बरोबर. ओके, मस्त, एक नंबर. तर ह्यो आपण टोपला तामान लावलो, म्हणजे माती पूर्ण. म्हणजे आता आपण जे नाही, बस झालं, बस झाला.
होय, साईडला माती लागली.
कुठे ना, ते काय प्रॉब्लेम नाही. एवढा हायजीन बघायचा नाही इकडे इल्यावर. <laughs> आग आपली पेटलेली असा, टोप पण आपले रेडी असत. तर पहिल्यांदा आपण आता इकडे हे चिकन असा, तर पहिला फ्राय चिकन करतलो, तर आपण ठेवलं आणि गावठी कोंबड्याचो रस्सो करतलो. भात आणलेलो असा, बघूया सर, एक नंबर टोपभर भात आणलेलो हा, तुफानी. आणि आपले ऑलमोस्ट कांदा टोमॅटो पण हे झाला. हां, मिरच्या फक्त बारीक तुकडे कर, एक तीन चार तुकडे कर, जास्त हे होणार, तिखट होणार. नको, मधून चिरू नको, डायरेक्ट असे त्याचे चार तुकडे मार. धुवून घेतलेस ना? हां, चार तुकडे मार फक्त. कांदा, टोमॅटो, आला, लसूण पूर्ण रेडी झालेला असा. आणि वीणा आणि साक्षी दोघं जण फुल काम करतात. श्रावणी, कसं वाटतंय?
मला खूप गरम होत.
<laughs> एकच डायलॉग, मला खूप गरम होतंय. स्वरा, कसं वाटतंय?
चांगलं.
चांगलं ना? भारवी?
चांगला, चांगला, चांगला.
भारवी पहिल्यांदाच इला मजा करूक, होय ना?
पुढच्या वर्षी पण ये.
पुढच्या वर्षी पण येणार. आणि हो, आणि आपले हॉटेल मॅनेजमेंट मेंबर वेद चिकन कापता.
चिकन कापतायत.
तर फ्राय चिकनची जबाबदारी या वेदकडे आणि चिकन रशाची जबाबदारी या प्रसादकडे, होय ना? <laughs> भूक लागली हा, कारण खूप चलत इला. ह्या पूर्ण जो डोंगर असा, तो डोंगर आम्ही पूर्ण उतरून इलो खाली जंगलातून. तर थोड्याच वेळात आता आपला त्यासाठी आपण चिकन असा आणलेला, ता धूक गेल्यात, गावठी कोंबडो असा. तर ता इला की आपण टोप इकडे रेडी करून ठेवले, चूल पण आपली ऑलमोस्ट रेडी असा.
वा, तर बघूया कधी चिकन येतं आता धुवून. चिकन आपण इकडे धुवून घेतला, गावठी चिकन असा या. हो, एवढाच झाला माझ्या मते, अर्धा पाऊण किलो असा. तर आपण आता तेल टाकतो इथे. हे दे वेद, अर्धा तमालपत्र नाही दे, ते सगळे मसाले वगैरे आणि इकडे. आणि चमचा धावा लागतो.
ए, हे उचल, भात उचल हा. ती दोन्ही उचल, मला हे बस राहू दे जरा. बसा जरा सगळ्यांना.
ते फोटो काढायचा आहे का? ते लाकूड जरा डोक्यावर घेऊन ये. सगळीकडे असा फोटो काढायचा.
हे मला ऐक ना दीदी, लाल तिखट, लिंबू, ते सगळं दे.
ए पप्पू, त्याला तो हे लावलाय हळद आणि त्याला.
हळद नाही लावले, मीठ मसाला लिंबू लावले.
तू काढ.
ठीक आहे, चालेल, चल.
हे घे.
हे कुठला रेग्युलर मसाला ना?
म्हणजे हात थरथरतात. तो कपडा मागे टाकला, थोडा ठेवून दे.
हा, हे ठेवून दे. हा वाला ठेवून दे. हा वाला कुठला आहे?
गरम.
थोडासा हा वाला ठेवून दे. मीठ आहे ना? मीठ घे.
चल.
शेफ आता बदललेले असत, भावजी आणि पिंक्या इल्यात. तर इकडे आता मस्त आहे की आपण गावठी चिकन बनवतो. ऑलमोस्ट आपला रेडी होई तिला. तर आपण आता या चांगला तेलामध्ये फ्राय करून घेतला मसाल्यांमध्ये. अजून जरा थोडा वेळ लागत शिजा. खोबरा आत्ताच टाकला.
मंडळी दमलेली असा, <laughs> खूप वेळ झालो हा. सगळे जण एकदम आता उतानी पडलेत, कधी जेवण होता त्याची वाट बघतात. फक्त साक्षी एक आमका मदत करता आणि विना एक मदत करता, दोघा जण. होय, बघूया. तर आपलो रस्सो ऑलमोस्ट रेडी झालो हा. आणि इकडे आता आपण करतो फ्राय. भाऊजी आणि पिंका दोघा जण फ्राय चिकन करतात. तर आपण मगाशी मॅरिनेट करत चिकन ठेवलेला होता. ह्या ब्रॉयलर असा, तर बाजारातून आणलेला. आणि इकडे आपण रस्सो केलो हा गावठी जसं की. तर आता जेवक आम्ही इकडे सगळेजण बसतो. हा बाऊल आणलेले आहेत ना हे, त्याच्यातले बाऊल काढ साक्षी, बाऊल काढ. प्लेट पण असत. होय, चमचो असतो, एक एक चमचो असा. तर इकडे आता आम्ही जेवक घेतो. वाव, आपलं चिकनचं रस्सो रेडी झालेलं असा. हे धरा, चला. आता आम्ही, अरे बापरे, दोघं दोघं जण एका डिशमध्ये जेवतो. चला, दोघा दोघा जण एका ताटात जेवतो. तर तिकडे आमची ताटा शॉर्ट पडली आहेत. इकडे पप्पू, वेद, शेफ हा भारी. शेफने काय केला नाही, फ्राय चिकन पिंक्यानेच केला मस्तपैकी रसो. आणि दोन मुंबईकर आमचे. ए, चिकन कसा झाला रे? मस्त आला ना? एक नंबर ना? आयला एका रोणीतला लेग पीस गावलो, भारी. हा?
नाही रे, हा कुठला तरी.
हा.
एक नंबर.
एक नंबर ना? प्लेटी नाहीत म्हणून आमका असा खावचा लागता. आम्ही इकडे चांदवडाची पानं आणलेली होती. तर इकडे भाऊजी आणि पिंक्या बसले आहेत. शेफ, तिने पण एकाच ताटात जेवण घेतले नाही. आजचे शेफ. फ्राय चिकन सगळा संपला लगेच.
कटोरी पण थोडा भात दे या लोकांना, या लोकांना हवा.
फुल तुफानी क्लिनिंग. सगळे आपले जे पूर्ण प्लेट असतात ते आपण एका ठिकाणी जमा करतो. इकडे आपण काहीच घाण करत नाही हो. सर्व जे प्लास्टिकचे आपण कप आणलेले होते, पेपरचे प्लेट्स आणलेले होते, ते सर्व आपण घेऊन जातो पुन्हा. ए फोटोग्राफर, चला. इकडे आपले सगळे मंडळी आता उतानी पडल्या. जेवण अंगावर येला, चिकन पूर्ण सगळं अंगावर येलेला असा. ए चला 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 चला. हा ओके, हा चल, ओके चल. झाले, पैसे संपले <laughs> एवढेच ते. चला, सगळं आता क्लीन केला आपण आणि आता चला घरात जाऊया. चला चला, पार्टी संपलेली असा, आपण चाललो घराक. तर वरनं हे डोंगर पूर्ण चढून आता आपण पोहाक चाललो नदीवर मस्तपैकी.
चला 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 चला.
घरी जाऊन चक्कर येणार.
<laughs> होय बारवी, चला चला चला. हा, हळू हळू हळू. होय, हा. मग चिकन सगळ्यांच्या अंगावर इला. हा, अरे वेदला पाठी. हा, इकडून इकडून चल, इकडून जा. ते तिकडून तिकडून. तो बघ, तो बघ रस्ता, तो बघ रस्ता, तो बघ, तो बघ तिकडून आहे रस्ता. श्रावणी, तो बघ तिकडून असा टर्न घेऊन. हा, दमले दमले सगळेजण दमले. हो, दमले. दगड फोडतो होतो. चल, हळू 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 हळू. चला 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 चला.
एक स्टॉप घे ना.
काय?
एक स्टॉप घे.
स्टॉप घेऊया, जरा वरती चढा, मग स्टॉप घ्यायचो. एवढा स्टॉप नाही, एवढा स्टॉप नाही. चला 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 चला.